नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण एका टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो होतो या टोमॅटोच्या प्लॉट साठी आलुरांची काही जर्मन टेक्नॉलॉजी प्रोडक्ट वापरलेले आहेत किंवा ही टेक्नॉलॉजीजण वापरलं आहे तर हे वापरून टोमॅटो प्लॉटसाठी यांना काय बदल वाटला आणि यांचं नाव गाव पत्ता विचारू आपण तुमचं नाव गाव पत्ता सांगा हा टोमॅटोचा किती एकराचा प्लॉट आहे पाव एकर आहे साधारण तीस, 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 तीस पण ही टेक्नॉलॉजी तुम्ही सुरुवातीपासून वापरलेली आहे आपली तर ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्हाला टोमॅटोच्या पिकामध्ये काय बदल वाटला सेटिंग आहे वाड्या चांगलं आहे तर आपण थोडंसं सेटिंग बघूया बघा शकतील मित्रांनो अशा पद्धतीने सेटिंग झालेलं आहे आणि वाढ पण चांगली झाली आहे चार फुटापर्यंत पिकाची वाढ झालेली फुटवेची संख्या पण भरपूर <coughs> आहे अजून ह्याच्यामध्ये तर आपण ह्या प्लॉटसाठी आळवणीच्या माध्यमातून सुरुवातीला ही टेक्नॉलॉजी दिली तर <laughs> किफोन टेक्नॉलॉजी दिल्यामुळे तुमच्या मातीमध्ये काय बदल वाटला त्याच्यानंतर मसुबीत झाला त्याच्यानंतर पांढऱ्या मुळाची संख्या वाढली आणि त्याच्यामुळे पिकांची ग्रोथ पण चांगली झाली आणि त्याच्यानंतर आपण फुटव्याची अवस्था येते त्यावेळेस आपण फुटव्यासाठी आपण सुप्रमुख कॅल्शोपेची टेक्नॉलॉजी दिली आणि रिबोस्टर कॅल्शोप ही सेटिंगच्या अवस्थेमध्ये दिली ते घेतल्यानंतर तुम्हाला सेटिंग मध्ये मध्ये आणि शायनिंग सगळ्या क्वालिटी मध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने बदलाव पण आता वातावरण खराब होतं बऱ्याच पाठीमागच्या पावसाचं वातावरण तरी सुद्धा तुमचा प्रॉडक्ट अतिशय चायम पद्धतीने आला आणि तुम्ही मला वाटतंय दोन वर्षापासून ही टेक्नॉलॉजी वापरते बरोबर टेक्नॉलॉजी वापरताय का वापरताय टेक्नॉलॉजी आपल्याला तुम्हाला रिझल्ट चांगला भेटला गेल्या वर्षी पण तुम्ही ह्याच्या टोमॅटोच्या पिकासाठी टेक्नॉलॉजी वापरली होती आणि चालू वर्षी पण पिकां टेक्नॉलॉजी वापरली आणि दाळिंबी ह्याच्यासाठी पण टेक्नॉलॉजी वापरली बघा शेतकरी मित्रांनो एकंदरीत सलग दोन वर्ष टेक्नॉलॉजी वापरतायत त्यामुळं इतर शेतकरी बांधवांना तुमचा काय सल्ला असेल बघा टेक्नॉलॉजी संदर्भात तुम्ही वापराव शेमॅटे वापराव शंभर टक्के वापरायला काही अडचण नाही कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन आणि कुठल्याही रोगाला न बळी पडता पिकांची चांगल्या पद्धतीने वाढ होते ओके धन्यवाद